नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात. नमस्ते महाराष्ट्र या विशेष बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने. विधान परिषदेच्या उपसभापती पदाच्या निवडणुकीसाठी भाजप विरुद्ध शिवसेना असा थेट सामना होणार आहे. शिवसेनेकडून nilam gorhe यांनी अर्ज भरला असून भाजपतर्फे bhai girkar यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आज अर्ज मागे घेण्याची मुदत आहे, मात्र भाजपने उपसभापती पदाच्या निवडणुकीसाठी चांगलीच कंबर कसली आहे. कोरोना प्रादुर्भावामुळे उपसभापती पदाची निवडणूक घेऊ नये अशी विनंती भाजपने आधीच विधान परिषदेच्या सभापतींकडे केली होती. काल विधान परिषदेचं कामकाज सुरू होता, सभापती यांनी आज निवडणूक होणार असल्याचं जाहीर केलं. विधान परिषदेत सध्या 78 पैकी 18 जागा रिक्त आहेत. सध्या विधान परिषदेमध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष असून भाजपचे 22 आमदार आहेत, तर शिवसेनेचे 14, राष्ट्रवादी काँग्रेसचे 9, काँग्रेसचे 8 आहेत. मित्रपक्ष आणि शिक्षक आमदारांसह भाजपचं संख्याबळ 25 पर्यंत जाण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीचं संख्याबळ हे मित्रपक्ष आणि अपक्षांसह संख्याबळ जे ते 35 असल्याचा दावा करण्यात येतोय. यामध्ये आमदारांचं संख्याबळ आपण लक्षात घेऊया. शेवटी उपसभापती पदासाठी असणारा उमेदवार या संख्याबळावरती निवडून येऊ शकतो. राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत 9, काँग्रेसचे आहेत 8, शिवसेनेचे 14 आहेत, भाजपचे 22 आहेत, लोकभारतीचा एक आमदार आहे, तर प्लीझंट आणि वर्क पार्टी ऑफ इंडियाचा एक, राष्ट्रीय समाज पक्षाचा एक आमदार आहे, अपक्ष 4 आहेत आणि रिक्त जागा आहेत 18 आणि एकूण आमदार जर आपण लक्षात घेतले ते आहेत 78. आणि याचबद्दल आपण बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे आपल्या बरोबर आहेत. प्रफुल्ल, एकीकडे आहेत nilam gorhe आणि दुसरीकडे आहेत bhai girkar भाजपतर्फे. जर संख्याबळाचं एकूण गणित लक्षात घेतलं तर कोणाचं पारडं जड आहे असं वाटतं?
नक्कीच विशाल, आपण जर पाहिलं विधान परिषदेची निवडणूक ही चुरशीची या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे. कारण आपण जर पाहिलं तर साधारणतः 35 जे मतदार आहेत ते साधारण महाविकास आघाडीकडे आहे आणि 25 मतदार जे आहे भाजपकडे आहे. 10 मतांचा डिफरन्स या ठिकाणी दिसतोय. कारण ही निवडणूक या कालावधीत होऊ नये अशी भाजपाची मागणी होती आणि त्या संदर्भातली भूमिका देखील कामकाज सल्लागार समितीमध्ये होती आणि ती काल देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी बोलून दाखवली आहे. त्यामुळे जरी आता ही चुरस या ठिकाणी निवडणुकीची दिसत असली तर एकूण संख्याबळ जर पाहिलं तर साधारणतः 10 ते 11 जागांचा जो फरक आहे तो या ठिकाणी भाजपाला पार करावा लागणार आहे. त्यामुळे साधारणतः भाजपाचं मागच्या उपाध्यक्ष म्हणजे विधानसभेचा उपाध्यक्ष निवडणुकीच्या काळात देखील भाजपाने उमेदवार या ठिकाणी दिला होता, पण मतांची संख्या ही खूप या ठिकाणी फरक असल्यामुळे आपला उमेदवार ऐनवेळी मागे घेतला. तशीच परिस्थिती जी आहे ती विधान परिषदेच्या निवडणुकीत देखील होण्याची शक्यता आहे, कारण निवडणुकीला सामोरं जाऊन पुन्हा पराभूत होणं हे भाजपाला कदाचित मान्य होणार नाही. त्यामुळे विधान परिषदेची निवडणूक ऐनवेळी बिनविरोध होण्याची देखील शक्यता आहे.
मग आजची जी घोषणा आहे ती केवळ औपचारिक म्हणायची का?
नक्कीच, कारण काय की ज्या पद्धतीने निवडणूक या ठिकाणी घोषित केली जाते त्यावेळी जर निवडणुकीला आपला उमेदवार दिला नाही तर ती थेट एका प्रकारे शरणागती देखील या ठिकाणी समजली जाऊ शकते. त्यामुळे निवडणुकीमध्ये चुरस निर्माण करण्यासाठी भाजपने आपला उमेदवार जो आहे तो या ठिकाणी दिला आहे, पण मतांचा डिफरन्स पार करणं आणि त्यासाठी तडजोड करणं हे आता तरी भाजपाला शक्य वाटत नाही. त्यामुळे कुठेतरी ही निवडणूक जी आहे ती भाजपाचा उमेदवार मागे घेऊन बिनविरोध होण्याची देखील चिन्ह आहेत.
पण त्यातही भाजप शिवसेनेला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करणार का?
एक सर्वात महत्त्वाचं निवडणूक, अशा निवडणुकीला विशेषतः उपाध्यक्ष असतील, उपसभापती असतील, या निवडणुकींमध्ये सर्वात महत्त्वाचं निवडणूक ही बिनविरोध करावी या संदर्भातले संकेत जे आहेत ते वारंवार प्रत्येक पक्ष या ठिकाणी पाळत असला तर शेवटी विरोधामध्ये कुणीही असलं तरी देखील हे संकेत पाळले जातात. पण अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी सत्तारूढ पक्षाला कोंडीत पकडण्याचा देखील मोठा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी केला जातो आणि विरोधकांचं अस्तित्व दाखवण्याचा देखील मोठा प्रयत्न केला जातो.
धन्यवाद प्रफुल्ल या सगळ्या माहितीबद्दल. बघूया आता संख्याबळाच्या जोरावरती सध्या तरी महाविकास आघाडीचं पारडं हे जड दिसतंय, त्यामुळे उपसभापती पदासाठी nilam gorhe ह्या निवडून येऊ शकतात अशी शक्यता आपण बघूयात. शेवटी कोण यामध्ये माघार घेतंय आणि कशा पद्धतीने संख्याबळ कोणाच्या बाजूने झुकतंय यावर देखील बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. पुढे पाहूयात, शिवसेना पक्ष.